Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
शेतकरी शेतात दिवसभर काम करतात. रात्री वन्य प्राणी पिकांची नासाडी करून शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान करतात. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मेहनतीवर पाणी फिरलं जातं. या वन्य प्राण्यांपासून बचावासाठी बार्शी टाकळी तालुक्यातील रुस्तमाबाद येथील शेतकरी गजानन निलखन यांनी संकल्पनेतून शेतकरी घंटी यंत्र बनवले. केवळ वापरता हे यंत्र न बनविता या जुगाडामुळे शेतकऱ्याला नवीन रोजगार मिळाला आहे. बार्शी टाकळी तालुक्यातील रुस्तमाबाद येथील शेतकरी गजानन निलखन यांनी खाजगी कंपनीतील काम आपल्या गावी येऊन शेती करायला सुरुवात केली. शेतात मूग पेरल्याने त्यांच्या वडिलांनी या पिकाचे वन्यप्राणी नुकसान करीत असल्याचं सांगितलं. सदर शेतकरी निलखन यांचे ITI झाले होते. त्यामुळे पत्र्याचे विविध पंखे तयार केले. या जुगाडातून नव्या कल्पनेतून त्यांनी घंटी यंत्र बनवण्यात यश आलं. सुरुवातीला हे यंत्र स्वतःच्या शेतात लावलं. या यंत्रामुळे वन्यप्राणी आणि पाखरे या पिकांपासून दूर राहत असल्याचं गावकऱ्यांनी सांगितलं. त्यामुळे गावकऱ्यांनी त्यांना यंत्र बसवण्याची विनंती केली. त्यावेळी त्यांनी गावकरी आणि नातेवाईकांना हे यंत्र बनवून दिले. यंत्राला वाढती मागणी पाहता त्यांनी हा स्वतःचा व्यवसाय सुरू केला. पाहता पाहता गावात आणि जिल्ह्यात विक्री सुरू केली आहे. गजानन निलखन सदर शेतकरी अगदी गरीब परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी प्रयत्न केले. महाराष्ट्र टुडे 24 न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी आशिष वानखेडे, अकोला.
माझं नाव गजानन नामदेव निलखन, राहणार रुस्तमाबाद, आळंदा, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला. मी एक शेतकऱ्यासाठी शेतकरी जुगाड यंत्र, हवेवर चालणारं एक यंत्र बनवलेलं आहे. याच्यामध्ये आपल्या शेतामधून वन्य प्राणी, जंगली जनावरं, हरणं, डुकरं, रोई, हे हा जो फॅन आहे हा फॅन हवेवरती फिरतो. असा फिरल्यानंतर मग त्याचा या आपल्या भांड्यावरती टक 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 आवाज येते आणि त्या आवाजाने काय होते की आपल्या शेतामध्ये, आपल्या वावरात हरणं, रोई, डुकरं, पक्षी हे येत नाहीत. त्याचा परिणाम हा होते की बा शेतीचं नुकसान कमी होते, नुकसान होत नाही, शेतामध्ये येत नाहीत. तर आता याचा हा डेमो पाहून घ्या कसा आहे, तर कसा हवेवरती फिरते तो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.